भारत सरकारच्या सहकार मंत्रालयामार्फत पीएम सूर्यघर मुक्त बिजली या योजनेसाठी रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी, चिपळूण आणि खेड या तालुक्यांची निवड करण्यात आली आहे. या तालुक्यांमधील नोंदणीकृत गृहनिर्माण संस्थांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी सहाय्यक निबंधक कार्यालय आणि महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा असं जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे यांनी यावेळी सांगितलं आहे.
नमस्कार, मी सोपान शिंदे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था रत्नागिरी, आपल्याशी केंद्र शासनाच्या महत्त्वाच्या योजनेबाबत सहकारी संस्था यामध्ये विशेषतः नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्था यांच्या छतावर, रूफटॉपवर केंद्र शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी योजना PM Surya Ghar मुफ्त बिजली योजना राबविण्याच्या अनुषंगाने आपल्याशी संवाद साधत आहे. देशामध्ये 1 कोटी घरांना सौर ऊर्जा देण्यासाठी 100 शहरांची निवड केली. त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुका, चिपळूण तालुका आणि खेड तालुक्यातील सहकारी संस्था, नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्थांची निवड केलेली आहे. या तिन्ही तालुक्यातील संबंधित गृहनिर्माण संस्था आणि विविध कार्यकारी सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना या निमित्ताने मी आवाहन करतो की केंद्र शासनाच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण नजीकच्या सहाय्यक निबंधक कार्यालय आणि महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा. नमस्कार.